Welcome from once again to another video. हा जो व्हिडिओ आहे हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, कारण की या व्हिडिओमध्ये आपण जी महत्त्वाची माहिती जी आहे ती बघणार आहोत. कारण की खाजगी शैक्षणिक संस्था ज्या आहेत त्यांच्या जाहिराती येण्यासाठी अडचण येण्याची शक्यता आहे. बातमीमध्ये किती सत्यता आहे, काय आहे, काय पार्श्वभूमी आहे आणि नेमकी काय अडचण येणार आहे, काय अडचण येणार आहे त्या संदर्भातची महत्त्वाची कारणं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जर खाजगीच्या जागा आल्या नाही तर त्यावेळेस मात्र शिक्षक पदभरती कमी पदांसाठी होऊ शकते. पण मग खाजगीच्या जागा येण्यासाठी काय करावं लागेल या संदर्भात सुद्धा माहिती बघणार आहोत या व्हिडिओमध्ये. डिटेलमध्ये पूर्ण सांगणार आहे मी. व्हिडिओ जो आहे खूप महत्त्वाचा आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, हा जो व्हिडिओ आहे हा जास्तीत जास्त शेअर करा. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर शिक्षक भरती संदर्भात महत्त्वाच्या इतर कोणत्याही प्रकारच्या अपडेटसाठी पवित्र पोर्टल, शिक्षक भरती, tait परीक्षा किंवा TET परीक्षा कशा संदर्भातील महत्त्वाच्या माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. साईट्स नोटिफिकेशन मिळेल तर ऑलवर सेट करा, जेणेकरून तुमच्याकडून कोणताही नोटिफिकेशन मिस होणार नाही. तर सगळ्यात अगोदर पहिली महत्त्वाची गोष्ट अशी आहे की बघा, शिक्षण संचालनालयामार्फत माध्यमिक आणि उच्च माध्यमिक संदर्भात एक पत्रक जे आहे ते निर्गमित करण्यात आलं होतं. आता ठीक आहे, ते पत्रक तुम्हाला मी अगोदर दाखवतो कोणतं पत्रक आहे. ते पत्रक आहे हे जे मी तुम्हाला इथे स्क्रीनवर दाखवतो. ठीक आहे, हे पत्रक आहे. या पत्रकामध्ये काय सांगितलेलं आहे बघा, 30 डिसेंबरचं हे पत्रक आहे आणि ॲक्च्युली याच्या संदर्भात आपण व्हिडिओसुद्धा बनवलेला आहे अगोदर. ठीक आहे, या पत्रामध्ये त्यांनी हे जे पत्र आहे, पत्राचा विषय असा आहे, संच मान्यता 2025-26 बाबत, म्हणजे संच मान्यता 2025-26 बाबत हे पत्र निघालेलं आहे. याच्यामध्ये काही गोष्टी सांगितलेल्या आहे. हे पत्र कोणाला देण्यात आलेलं आहे किंवा कोणाकोणाला जे आहे पाठवण्यात आलेलं आहे बघा, शिक्षणाधिकारी माध्यमिक जिल्हा परिषदा सर्व, शिक्षण निरीक्षक बृहन्मुंबई पश्चिम दक्षिण आणि उत्तर आणि प्रशासन अधिकारी मनपा नपा सर्व. ठीक आहे, इतक्या त्यांना म्हणजे मनपा नपा आणि जिल्हा परिषद या सर्वांना जे आहे हे पत्रक जे आहे निर्गमित करण्यात आलेलं आहे यांच्यासाठी. आणि म्हणजे थोडक्यात असं म्हणू शकतो आपण, जिल्हा परिषद, महानगरपालिका आणि नगरपालिका जर म्हणायचं असेल तर आपण शॉर्टमध्ये त्याला स्थानिक स्वराज्य संस्थांना हे पत्र जे आहे ते निर्गमित करण्यात आलेलं आहे. या पत्राचा विषय असा आहे की 15/3/2024च्या शासन निर्णयानुसार संच मान्यता जी आहे 2025-26 तिच्या संदर्भाचं जे कामकाज आहे किंवा ज्या विद्यार्थी संख्येनुसार जी संच मान्यता आहे ती शिक्षणाधिकारी यांच्या लॉगिनला उपलब्ध करून देण्यात आलेलं आहे. त्यांनी सांगितलं आहे की ज्या ज्या आस्थापनांना काही अडचण असेल तर त्या संदर्भात वरिष्ठ अधिकाऱ्यांनी जी आहे दक्षता घ्यावी, त्या संदर्भात त्यांना मदत करावी. आणि एक गोष्ट अजून आहे, 15 जानेवारी 2026 अगोदर संच मान्यतेच्या ज्या काही त्रुटी असतील किंवा बाकीच्या गोष्टी असतील त्या पूर्ण कराव्या, जेणेकरून संच मान्यता पूर्ण होईल. जवळपास संच मान्यता झालेली आहे सगळ्यांची, पण ज्यांची ज्यांची बाकी आहे त्यांची सुद्धा पूर्ण होऊन जाईल 15 जानेवारी 2026 पर्यंत. या संदर्भात हे पत्र आहे आणि हे पत्र शिक्षण सहसंचालक जे आहेत त्यांचं नाव आहे श्रीराम पानझाडे सर, माध्यमिक व उच्च माध्यमिक यांच्यामार्फत हे पत्र निर्गमित करण्यात आलेलं आहे. आता या पत्रामध्ये खाजगी शैक्षणिक संस्था जे आहे यांचा उल्लेख नाही आहे. ठीक आहे, आता हे पहिलं पत्रक होतं ज्याच्यामध्ये खाजगी शैक्षणिक संस्था जे यांचा उल्लेख नाही आहे. पण अजून एक पत्रक आहे ते मी तुम्हाला दाखवतो. ते आहे दुसरं पत्रक, ते आहे हे. हे पत्र आहे कशा संदर्भात? हे पत्र आहे 2 जानेवारी 2026चं. 2 जानेवारी 2026ला हे पत्र निर्गमित करण्यात आलं. या पत्राचा विषय असा होता, जिल्हा परिषद शिक्षकांची ऑनलाईन जिल्हा अंतर्गत किंवा जिल्हा आंतरजिल्हा बदली प्रक्रिया सन 2026 बाबत. आता त्यांनी असं सांगितलं होतं की 6/1/2026ला आम्ही एक VC ठेवलेली आहे सायंकाळी 5 वाजता, त्या बैठकीस तुम्ही उपस्थित राहायचं आहे आणि बाकीच्या सगळ्या गोष्टीसुद्धा सांगितल्या त्यांनी. आणि हे जे पत्रक आहे हे पत्रक कोणाकोणाला इश्यू करण्यात आलेलं आहे बघा, शिक्षणाधिकारी प्राथमिक जिल्हा परिषदा सर्व सर्व जिल्हा परिषदांचे नोडल अधिकारी आणि बाकी इतर ठिकाणी, आणि सोबत सोबत हे पत्र ग्राम विकास विभाग महाराष्ट्र शासन यांच्याद्वारे निर्गमित करण्यात आलेलं आहे. ठीक आहे, आता याच्यामध्ये कक्ष अधिकारी जे आहेत महाराष्ट्र शासनाचे यांच्या वतीने हे पत्र जे आहे निर्गमित करण्यात आलेलं आहे. आता इथे एक महत्त्वाची गोष्ट अशी आहे की या दोन्ही याच्यामध्ये खाजगी शैक्षणिक संस्था जे आहे यांचा उल्लेख नाही आहे. मग त्याच्यामुळं एक बातमी माझ्या निदर्शनास आली आणि ती बातमी अशी होती की खाजगी शैक्षणिक संस्थांच्या जागा आहे, मग ती खाजगी अनुदानित शैक्षणिक संस्था असेल, विनाअनुदानित असेल किंवा अंशतः अनुदानित शिक्षण संस्था असेल, तर खाजगीच्या जागा जर आल्या नाही तर शिक्षक भरतीवर जास्त गंभीर परिणाम होऊ शकतो. कारण की तुम्ही बघितलं असेल की शिक्षकांची आकडेवारी जी आहे सद्यस्थितीमध्ये 9,000च्या आसपास भरते आणि जर खाजगीची जागा त्यामध्ये खाजगीच्या सुद्धा जागा त्याच्यामध्ये जर ॲड झाल्या तर जास्तीत जास्त पदांसाठी शिक्षक भरती 2025 होऊ शकते. मग आता त्याच्यासाठी काय करावं लागेल तर बघा, याच्यामध्ये खाजगी शैक्षणिक संस्थांचा उल्लेख नाही आहे. तर इथे एक गोष्ट अजून एक महत्त्वाची update अशी मिळते की जे खाजगी शैक्षणिक संस्थांचे जे संचालक मंडळ आहे तर ते सद्यस्थितीमध्ये नाराज आहेत ते या संदर्भात, आणि लवकरच त्यांना जे आहे वरिष्ठ लेवलवरून जर आदेश मिळाले तर त्यांचीसुद्धा जे आहे संच मान्यतेचं कामकाज असेल किंवा बाकीच्या गोष्टी असतील त्या पूर्ण होतील. आणि साहजिकच जर स्थानिक स्वराज्य संस्था असतील, जिल्हा परिषद, महानगरपालिका किंवा नगरपालिका यांच्या जाहिराती पवित्र पोर्टलवर येतीलच, पण मग खाजगीच्या जाहिराती ज्या आहेत अनुदानित, अंशतः अनुदानित किंवा विनाअनुदानितच्या त्यासुद्धा जाहिराती पवित्र पोर्टलवर येणं आवश्यक आहे. आता खाजगीच्या जाहिराती येणं का आवश्यक आहे? कारण की खाजगीच्या जाहिराती 1 ते 5, 6 ते 8 साठी तो असतातच, पण सोबत सोबत 9वी, 10वी आणि 11वी, 12वीच्या जास्तीत जास्त जो जागांचा हे आहे, जागा ज्या आहेत त्या जास्तीत जास्त खाजगीच्या जास्त असतात. मग आता इथे एक महत्त्वाची गोष्ट आहे की ती जी बातमी आली होती कानावर कोणती की खाजगीच्या जागा येणार किंवा नाही येणार, त्याच्यामध्ये अडचण येणार आहे का, तर बघा वरिष्ठ लेवलवरून किंवा आयुक्त कार्यालयामार्फत किंवा सुकाणू समितीमार्फत किंवा महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद आणि आयुक्त महोदय यांच्यामार्फत ऑलरेडी जे आहे सर्वांना म्हणजे जिल्हा परिषद, महानगरपालिका, नगरपालिका, खाजगी शैक्षणिक संस्था, सोबत सोबत आश्रमशाळा असतील किंवा समाज कल्याण विभाग असेल, आदिवासी विभाग असेल किंवा नगर परिषद असेल, एवढ्या वेगवेगळ्या ज्या आस्थापना आहेत, फक्त अल्पसंख्याक शाळा वगळून बाकीच्या सर्व ज्या काही आस्थापना आहेत, जेवढ्या काही आस्थापना असतील, अल्पसंख्याक शाळासुद्धा धरल्या तरी चालतं त्यात, कारण की संच मान्यता करण्यासाठी काही हरकत नाही आहे. तर जवळपास सर्व आस्थापना ज्या आहेत त्या सर्व आस्थापनांना आदेश देण्यात आलेले आहेत. त्याच्यामुळं खाजगीच्या जागा येतील किंवा नाही येतील, तर खाजगीच्या जागा 100% ज्या आहे तुम्हाला पवित्र पोर्टल शिक्षक भरती 2025साठी दिसतील. ही महत्त्वाची बातमी आहे. त्या बातमीमध्ये सत्यता जी आहे एवढी सत्यता नाही आहे. जास्त पॅनिक होऊ नका की खाजगी जागा येणार किंवा नाही येणार. खाजगीच्या जागा आल्याशिवाय शिक्षक भरती 2025 होणार नाही. ठीक आहे. आता दुसरी एक महत्त्वाची अजून एक गोष्ट आहे, ती अशी आहे की जी तुम्ही आकडेवारी बघितली होती की 9000 पदसंख्या जी आहे ती फक्त महानगरपालिका, नगरपालिका आणि जिल्हा परिषदांची आहे, म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थांची. त्यांनी काय सांगितलं होतं बघा, ती जी बातमी आली होती सरकारनामामध्ये किंवा साम टीव्हीमध्ये, ती बातमी अशी होती, एकूण रिक्त पदं आहे, सॉरी रिक्त पदं आहेत 6000, अतिरिक्त शिक्षक होत आहेत 2400 आणि निवृत्त शिक्षक जे होत आहेत मे 2026पर्यंत ते आहेत 5500. मग आता एकूण आकडेवारी जर बघितली आपण तर ती होती 9100, म्हणजे 9000च्या आसपास ही पदसंख्या निघते. मग जर समजा जिल्हा परिषद, महानगरपालिका आणि नगरपालिका यांच्या जर जागा 9000 आहे आणि जर त्याच्यामध्ये खाजगीच्या काही जागा ॲड झाल्या 5000, 6000, 7000 ह्या जर जागा ॲड झाल्या तर आपण जी आकडेवारी सांगितली होती किती 12, 13 किंवा 14 म्हणजे किती होते 9 आणि जर समजा 5-6 हजार त्याच्यामध्ये जर ॲड झाले तर जवळपास 14-15 हजारापर्यंत ही पदभरती जाऊ शकते. आणि खाजगीच्या जागा येणं खूप आवश्यक आहे, कारण की 9वी 10वी किंवा 11वी 12वीची ज्या संस्था असतात, रयत शिक्षण संस्था, स्वामी विवेकानंद संस्था, शिवाजी शिक्षण संस्था, या मोठमोठ्या ज्या संस्था आहेत त्यांच्या जागा विदाऊट इंटरव्ह्यूसाठी येतात आणि विद्यार्थ्यांसाठी ती गोल्डन ऑपॉर्च्युनिटी आहे त्या ठिकाणी काम करणे. संस्थासुद्धा चांगल्या आहे आणि विदाऊट इंटरव्ह्यू सिलेक्शन करतात त्या फक्त तुमच्या tait परीक्षेच्या मार्क्सवर, त्याच्यामुळे या जागा येणं खूप आवश्यक आहे. तर अशा पद्धतीने हा व्हिडिओ होता. आणि ही जी बातमी आहे खाजगी शैक्षणिक संस्थांना आधी दिली किंवा नाही दिली, तर वरिष्ठ पातळीवर ह्या गोष्टी सुरू आहेत. वरिष्ठ पातळीवरून त्यांनासुद्धा जे आहेत आदेश देण्यात आलेले आहे. संच मान्यता सर्वांनाच, जेवढ्या काही आस्थापना असतील त्या सर्वांना करण्याच्या सांगितलेल्या आहे आणि त्यांच्यासुद्धा संच मान्यतेचं काम जे आहे तुम्हाला 15 जानेवारी 2026 पर्यंत पाहायला मिळेल आणि नंतर तुम्हाला पुढची प्रक्रियासुद्धा पाहायला मिळेल. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची माहिती होती. I hope हा जो व्हिडिओ आहे किंवा ही जी इन्फॉर्मेशन आहे तुम्ही ऐकल्यानंतर तुम्ही रिलॅक्स फील कराल आणि तुम्हाला सुद्धा नक्की कळेल आता की शिक्षक पद भरती 2025मध्ये स्थानिक स्वराज्य संस्था म्हणजे जिल्हा परिषद, महानगरपालिका आणि नगरपालिकेच्या जागा तर येतीलच, पण सोबत सोबत खाजगीच्या सुद्धा जागा तुम्हाला पाहायला मिळतील. तर हा व्हिडिओ जो आहे कसा वाटला, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. ही जी इन्फॉर्मेशन आहे ती खूप महत्त्वाची होती, तुमच्यापर्यंत शेअर करायची होती, तुम्हाला सांगायची होती, तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. हा जो व्हिडिओ आहे हा जास्तीत जास्त शेअर करा, इतर अभियोगधारकांपर्यंत पोहोचवा. तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. हा जो व्हिडिओ आहे हा जास्तीत जास्त हाईप करायला विसरू नका आणि टेलिग्राम चॅनल, व्हॉट्सअप चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे, त्यांना सुद्धा तुम्ही जॉईन करू शकता. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुमचे काही प्रश्न असतील किंवा क्वेरीज असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. आणि शिक्षक पद भरती जी आहे भरपूर पदांसाठी होऊ शकते, त्या संदर्भात जे आहे निश्चिंत राहा. Thank you so much, take care, bye bye.